पवनचक्की कंपनीला दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी संशयित आरोपी वाल्मिक कराड यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. कराड विरोधात मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि काल एसआयटीने कराडला सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी तपासासाठी ताब्यात घेतले. काल झालेल्या सुनावणी दरम्यान एसआयटीने वाल्मिक कराड संदर्भात सात मोठे दावे केले आहेत. एक, खंडणी प्रकरण आणि हत्येचा संबंध. खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट संबंध असल्याचा दावा एसआयटीने केला आहे. आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात संतोष देशमुख अडथळा ठरत होते, म्हणून त्यांची हत्या करण्यात आल्याचे एसआयटीने न्यायालयात सांगितले. दोन, खंडणीसाठी वारंवार धमक्या. आवादा कंपनीकडे अनेक वेळा खंडणी मागण्यात आली होती, मात्र कंपनीने पैसे दिले नाहीत. याच दरम्यान संतोष देशमुख यांच्यासोबत वाद झाला होता. तीन, हत्या करण्यापूर्वी आणि नंतर आरोपी संपर्कात. सरपंच देशमुख यांचे अपहरण आणि हत्या करण्यापूर्वी विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड एकमेकांच्या संपर्कात होते, हे सीडीआर अहवालातून स्पष्ट होत असल्याचे एसआयटीने न्यायालयात सांगितले. चार, कंपनीचे काम बंद पाडण्याचा प्रयत्न. एकोणतीस नोव्हेंबर पूर्वी सुदर्शन घुले यांनी आवादा कंपनीचे काम बंद पाडले होते. तसेच कंपनीचे शिवाजी थोपटे यांना अनेक वेळा परळी येथील कार्यालयात बोलवून वाल्मिक कराड यांनी दोन कोटीची खंडणी मागितली. पाच, धमकीसाठी इतरांच्या फोनचा वापर. एकोणतीस नोव्हेंबर रोजी कराड यांनी विष्णू चाटे यांच्या फोनवरून सुनील शिंदे यांना फोन करून काम बंद करण्याची धमकी दिली होती. याच दिवशी सुदर्शन घुले यांनी कंपनीत जाऊन धमकी दिली होती. सहा, कर्मचारी यांना मारहाण आणि शिवीगाळ. सहा डिसेंबर रोजी घुले आपल्या साथीदारासह कंपनीत गेला होता आणि त्याने तेथील सुरक्षा रक्षक आणि शिवाजी थोपटे यांना मारहाण करून शिवीगाळ केली होती. सात, हत्येच्या दिवशी आरोपी संपर्कात. सुरक्षा रक्षक हा मस्साजोग गावचा रहिवासी आहे. त्या दिवशी सरपंच देशमुख आणि गावकऱ्यांनी याला विरोध केला होता. नऊ डिसेंबर रोजी सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी खंडणीला अडथळा ठरणाऱ्या संतोष देशमुख यांचा खून केला. या सर्व घटना घडत असताना वाल्मिक कराड आरोपीच्या संपर्कात होता, हे सीडीआर अहवालातून दिसून येत असल्याचा दावा एसआयटीने केला. एसआयटीच्या या दाव्यामुळे वाल्मिक कराड यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून पुढील सुनावणीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.